आणि निवडणुका आता जवळ येत आहेत, त्यामुळे आणखीन काय काय नाटकं होतील मला माहीत नाही, पण सावध राहा, कारण मतदारसंघाची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. पंचायत समिती असो, तहसील असो, दलालीचं निव्वळ राज्य सुरू आहे. आणि आता ही जी लढाई मी लढतोय ही दलालांविरुद्ध इमानदारांची लढाई आहे. दलालांनी ठरवलंय की कुठल्याही पक्षाचा आमदार झाला तर चालेल, पण हर्षवर्धन होता कामा नये, कारण त्यांच्या पोटाचा प्रश्न तयार होणार आहे. आता सर्वसामान्य पण ठरवलं पाहिजे की हर्षवर्धनलाच आमदार करावा लागणार आहे, कारण त्यांच्याही पोटाचा प्रश्न आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून ते लोक जात आहेत, ज्यांनी विहिरीसाठी 60-60 हजार रुपये भरले, मात्र विहीर करूनही पेमेंट मिळालेलं नाहीये, कर्ज काढून विहिरी खोदलेले आहेत. अशा पद्धतीच्या हालाकीच्या परिस्थितीतून जात असताना या तालुक्याला, या मतदारसंघाला वाचवण्याची गरज आहे. मी धाडसाने उभा राहतोय, मागं येणार नाही. कोणी काहीही पुड्या सोडून काहीही सांगो, याला तिकीट नाही आणि अमकं नाही ढमकं नाही, काय नाही. रायबान जाधव साहेब इकडे निवडून आले होते, मी निवडून येऊ आलेलो आहे दोनदा. दिलं तिकीट घेऊन, नाही दिलं तर लात घालून पाणी काढू, पण या मतदारसंघाला वाचवू हे प्रण घेऊन आता उभा आहे. कुणी काहीही पुड्या सोडल्या ऐकू नका. ताठ मानाने स्वाभिमानाने जगा आणि गरीब माणसाला वाचवण्यासाठी माझ्यासोबत एकत्र या, अशा पद्धतीची तुम्हाला सर्वांना विनंती. जय शिवराय.